सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
अनेक प्रयत्न करून देखील आर्थिक कोंडीतून बाहेर न आलेल्या नाशिक जिल्हा मध्यवर्ती बँकेची द्वारका येथील नवीन इमारत विक्रीसाठी अखेरीस शासनानं मान्यता दिलेली आहे. शासनाचं पत्र बँकेला प्राप्त झालेलं असून जिल्हाधिकारी जलज शर्मा अध्यक्ष असलेल्या जिल्हा संनियंत्रण समितीला इमारत विक्री संदर्भात पुढील कार्यवाही करण्याचे अधिकार देण्यात आलेले आहे. इमारतीचे सद्यस्थितीत अठ्ठावीस कोटी रुपये मूल्य निर्धारित केले आहे. तर दुसरीकडे ही नवीन इमारत तसेच बँकेच्या ताब्यात असलेल्या नाशिक सहकारी कारखान्याची साठ एकर जागा कुंभमेळ्यासाठी भाड्यानं घेण्याचा प्रस्ताव देखील बँकेकडे देण्यात आलेला आहे. दोन हजार सातमध्ये उभारलेल्या जिल्हा बँकेचा कारभार सीबीएस येथे जुन्या प्रशासकीय इमारतीतून चालत होता. मात्र बँकेला कॉर्पोरेट लुक देण्यासाठी तत्कालीन संचालक मंडळानं पाच कोटी रुपये खर्च करून सहा हजार चौरस फुटाची तीन मजली इमारत उभारली. दोन हजार दोनमध्ये ही जागा एका ट्रस्टकडून जप्त करण्यात आली होती. येथून बँकेचा कारभार सुरू झाल्यावर बँकेला आर्थिक घरघर लागल्याची चर्चा कर्मचाऱ्यांमध्ये सुरू झाली. त्यामुळे मे दोन हजार एकोणावीसमध्ये द्वारका परिसरातील बँक पुन्हा रिकामी करून जुन्या इमारतीतच कारभार सुरू झाला. बँकेला ऊर्जितावस्था मिळाली नाही, पण नंतर द्वारका येथील इमारत विक्री करण्याचा निर्णय प्रशासकांनी घेतला होता. त्याचा प्रस्ताव मे महिन्यात सादर करण्यात आलेला होता. दोन महिन्यानंतर इमारत विक्रीसाठी सहकार विभागाची मान्यता मिळाल्यानं लवकरच टेंडर प्रक्रिया पार पडणार असल्याची माहिती बँकेतील सूत्रांनी दिलेली आहे. Bureau report, Nashik news, Nashik.
नाशिककरांसाठी जाहीर आवाहन.
पावसाळ्यात अतिसार, गॅस्ट्रो, कॉलरा यांसारखे दूषित पाण्यामुळे होणारे आजार होऊ नयेत म्हणून उघड्यावरील अन्न पदार्थ व कापलेली फळे खाऊ नका. पिण्याचे पाणी गाळून दहा मिनिटे उकळून प्या. जेवणापूर्वी व बाळास भरवण्यापूर्वी हात स्वच्छ धुवा. ताक, शहाळ्याचे पाणी, डाळीचे पाणी भरपूर प्रमाणात प्या आणि ताज्या अन्न पदार्थांचे सेवन करा. रोगाची लागण झाल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या.
स्वच्छता पाळा, रोग टाळा. सार्वजनिक आरोग्य विभाग, मनपा नाशिकद्वारे जनहितार्थ प्रसारित.